या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आज प्रजासत्ताक दिनानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. विश्वासाला खरं ठरणारा खंडेलवाल ज्वेलर्स आहेत. पार्डी चौक परिसरातील खंडेलवाल ज्वेलर्स निमित्त आज रक्तदान शिबिराचं आयोजन होत आहे. आपल्यासोबत याच ज्वेलरच्या क- अटोळे मॅडम आहे, काय सांगू शकाल? आज रक्तदान शिबिराचं आयोजन होत आहे, काय सांगू शकाल?
अ, सबको प्रजासत्ताक दिन की बहुत बहुत शुभकामनाएं. अ, हमारे शोरूम को अभी तीन महीने ही हुए हैं स्टार्ट होने को. हमारा ये फर्स्ट ब्लड कैंप अभी हमने ऑर्गेनाइज़ किया है. हम प्रोग्राम तो हमारे चलते ही रहता है, बट जैसे फर्स्ट ब्लड कैंप अपन ने जैसे यहाँ पे ऑर्गेनाइज़ किया है, थ्री मंथ्स हो गए, तो उस हिसाब से ट्वेंटी फाइव अपने अभी अ, लोगों ने ब्लड डोनेट किया है. तो मैं सबका बहुत धन्यवाद करती हूँ कि वरुड में और भी कैंप होने के बाद भी अपने अगर अभी पच्चीस हो गए तो वो बहुत अच्छा आंकड़ा में माना, मतलब मुझे ऐसा लग रहा है कि काफ़ी अच्छी चीज़ है. लोग आ ही रहे, ब्लड डोनेट कर ही रहे. तो मैं as a Khandelwal Jewellers, as a Ashwini Atloi, as a H R manager सबका बहुत बहुत धन्यवाद करती हूँ कि जो लोग सब आए और हमने शॉर्ट पीरियड पे जो हमारा कैंप ऑर्गेनाइज़ किया था तो उसको लोगों ने बहुत अच्छे से प्रतिसाद दिया. काफ़ी लोग आए, सबने ब्लड डोनेट किया, कोई देखना है तो वो चीज़ मुझे बहुत अच्छी लगी. हम लोगों को मतलब एक एक अवेयरनेस है ब्लड डोनेट करना, मतलब एक अभी ये हो गया कि ब्लड डोनेशन इस सर्वश्रेष्ठ दान माना जाता है क्योंकि लोगों को टाइम पे ब्लड नहीं मिलता है. और जैसे हमने लाइफ लाइन ब्लड सेंटर वालों से कनेक्ट किया, उन लोगों ने हमको काफ़ी अच्छा रिस्पॉन्स दिया, गिफ्ट भी दिए गए लोगों को, तो वो चीज़ काफ़ी अच्छी लगी हम लोगों को. Thank you.
खरंच दागिना म्हटलं की विश्वास हा फार महत्त्वाचा असतो, परंतु अवघ्या काही महिन्यातच वरुड शहरातील पार्डी चौक परिसरामध्ये खंडेलवाल ज्वेलर्स हे सुरू झालं आणि अवघ्या काही महिन्यातच लोकप्रियता यांची या खंडेलवाल ज्वेलर्सची वाढली. त्यामुळे आज वरुड नगरीतील प्रत्येक नागरिक या ज्वेलर्सला भेट देत आहेत आणि विशेष म्हणजे रक्तदान दिन शिबिराचं आज आयोजन होतात. आपल्यासोबत निंबाळकर सर, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. अ, सर, काय सांगू शकाल तुम्ही? आज रक्तदान शिबिर होत आहेत, विविध कार्यक्रमाचं आयोजन होत असतात, काय सांगू शकाल?
अ, नमस्कार सर. सर्वप्रथम सर्व वरुडवासी आणि नागरिकांना प्रजासत्ताक दिन सव्वीस जानेवारीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अ, खंडेलवाल ज्वेलर्स पारडी चौक अ, या ठिकाणी प्रस्थापित झालेले असून आज चार महिने झालेले आहेत आणि या चार महिन्यात विविध कल्चरल प्रोग्राम, सांस्कृतिक प्रोग्राम्स आणि सोशल प्रोग्राम्स आम्ही राबवत आहोत. जेवढं चांगलं होतं आहे लोकांसाठी तेवढं करण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करणार आहोत करणार आहोत आणि करतच आहोत. या प्रसंगी एवढंच सांगेल की आजचा जो खंडेलवाल ज्वेलर्स पारडी चौकतर्फे पहिलं रक्तदान शिबिर हे प्रजासत्ताक दिनानिमित्ताने आयोजित करण्यात आलं. याच्यामध्ये अनेक ठिकाणी कॅम्प असूनसुद्धा आजचा पहिला कॅम्प आमचा सक्सेस झाल्यासारखा आम्हाला वाटतं. आयोजकांनी पण सांगितलं, संयोजकांनीसुद्धा सांगितलं की एवढे कॅम्प असून आज पंचवीसचा आकडा पार केला आहे, तर हे चांगली गोष्ट आहे आणि ते आमच्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे की आमच्या इथून जे रक्तदात्यांनी रक्त दिलं, ब्लड डोनेट केलं, ते कुणीतरी कोणाचा तरी जीव वाचू शकते, कोणाची व्याधीला परिपूर्ण करू शकते. असेच कॅम्प आम्ही याच्या नंतर पण या ठिकाणी घेणार आहोत. आणि या कॅम्पसाठी आम्हाला लाईफलाईन ब्लड बँक नागपूर यांनी अत्यंत चांगली सुविधा उपलब्ध करून दिली आणि त्यांची सर्व्हिस पण आम्हाला सगळ्यांना चांगली आवडली. यातच ज्यांनी या परिसरामध्ये रक्तदानाची सुरुवात केली असे जितो जितेंद्रभाऊ सेठी हे माझे खूप जुने मित्र आहेत. ते रक्तदाता संघाचे पहिले अध्यक्ष पण होते आणि ते पण या ठिकाणी त्यांनी भरपूर वेळ या कॅम्पला या ठिकाणी दिला आणि सहकार्य दिलं, त्याबद्दल मी त्यांचे पण धन्यवाद देतो. आणि जे पत्रकार मंडळी आपल्या परिसरातले आमच्या इथे हजेरी लावून गेले, प्रमुख अतिथी म्हणून राहिले, डॉक्टर राजुरिया सर असो किंवा पत्रकार लोक असो, हे सगळे संजय भाऊ कानुगो, हे सगळ्यांनी या ठिकाणी भेट दिली तर आम्हाला अगदी गौरवास्पद वाटत आहे. आणि नियमित असंच सहकार्य सगळ्यांचं लाभलं त्याच्यापेक्षाही चांगल्या तऱ्हेनं आम्ही अनेक प्रोग्राम या ठिकाणी राबवणार अशी मी खंडेलवाल ज्वेलर्सतर्फे ग्वाही देतो आणि परत एकदा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ऑरेंज सिटी थॅलेसेमिया निर्मूलन समितीच्या वतीने तथा रक्तदाता रक्तदाता संघ असो किंवा खंडेलवाल ज्वेलर्स असो यांच्या संयुक्त विद्यमानाने आज इथे रक्तदान शिबिराचं आयोजन होत आहेत. आणि या खंडेलवाल ज्वेलर्सच्या सर्वसर्वी श्री राजेशजी खंडेलवाल हे सामाजिक कार्यात अग्रेसर असल्यामुळे कुठल्याही सामाजिक कार्यात राजेशजी खंडेलवाल यांचा त्यांचा सिंहाचा वाटा असतो. कुठलाही पत पत्रकार सन्मान सोहळा असो की रक्तदान शिबिर असो की विविध कार्यक्रमाचं आयोजन असो, आपल्यासोबत ऑरेंज सिटी थॅलेसेमिया निर्मूलन समितीचे जितेंद्र शेट्टी सर आहे, काय सांगू शकाल तुम्ही?
अ, सर्वप्रथम तर आज प्रजासत्ताक दिन आणि प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी ज्या ज्या रक्तदात्यांनी आपलं रक्तदान केलेलं आहे त्या सर्व रक्तदात्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे सर्व नागरिकांनासुद्धा मी हार्दिक शुभेच्छा देतो. खरोखर एका थोड्या वेळामध्ये पंचवीस डोनर उपलब्ध करून देणं ही किमया खंडेलवाल ज्वेलर्स यांनी करून दाखवलेली आहे, त्यांच्या टीमनी करून दाखवलेली आहे. मला फक्त एकच म्हणायचं आहे की कार्य कोणतेही असो, निमित्त कोणतेही असो, पण रक्तदान शिबिर जर आयोजन केलं तर आपल्या रक्तदान शिबिराच्या माध्यमातून आपण गरजू रुग्णांचे प्राण वाचवण्याकरिता मदतच करू इच्छित करू इच्छिता आणि तुम्ही करता. सर्व रक्तदात्यांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
रक्तदान हे श्रेष्ठदान, रक्तदान करते काळाची गरज आहे. आज खंडेलवाल ज्वेलर्स पार्डी चौक परिसरात रक्तदान शिबिराचं आयोजन झालं आहे आणि या या शिबिरामध्ये विविध मान्यवरांनी भेटीसुद्धा दिली आणि रक्तदातेसुद्धा रक्तदान करत आहेत. त्यामुळे रक्तदान होणे काळाची, रक्तदान चळवळ ही अखंड चालली पाहिजे, याकरता खंडेलवाल ज्वेलर्स पुढाकार घेत आहे. पाहत राहा कॅमेरामॅन निकू बावनेसह प्रवीण सारखं Chudamani news portal.